चोवीस ते एकोणतीस अज्ञांसाठीचा ओर कार्यक्रम नियमानुसार लावून आपण इथे निवडणूक सुरू केलेली होती त्यामध्ये छाननीनंतर वैध उमेदवारांची संख्या ही सर्वसाधारण मतदारसंघामध्ये नऊ होती पैकी एक उमेदवारांनी अर्ज मागे घेतला आणि महिला उमेदवारामध्ये दोनच उमेदवार होते महिला उमेदवार आणि अनुसूचित जाती जमातीमध्ये एकही अर्ज आला नाही त्यामुळे ती जागा रिक्त राहिलेली आहे आणि विमुक्त जाती भटक्या जमाती यासाठी एक जागा त्यासाठी दोन अर्ज आलेले होते आणि त्या दोन अर्जांमध्ये आज दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी सोसायटीच्या कार्यालयात मतदान झाले आणि त्यामध्ये खेळमेळीच्या वातावरणात सर्व पार पडलेले आहे त्यामध्ये दोन उमेदवारांपैकी खांढरे अरविंद शिवाजीराव यांना पंचावन्न मते पडली आणि नवगिरी सुधाकर गयाराम यांना दहा मते पडली यामध्ये मी असे घोषित केलेले आहे की खांद्रे अरविंद शिवाजीराव हे विमुक्त जाती आणि भटक्या जमाती यामध्ये विजयी झालेले आहे अशा प्रकारे मी समिती सदस्य निवडणूक आज पार पडली आहे एकूण एकूण एकशे सत्त्याऐंशी सभासद होते पैकी फक्त पासष्ट जणांनीच निवडणुकीमध्ये सहभाग घेतला खरं तर हे खूपच कमी प्रमाण आहे आणि पस्तीस टक्के म्हणजे खूपच कमी आहे तर यासाठी जनजागृती करून जास्त जास्त लोकांनी सहभाग घ्यावा असं मी पुढच्या वेळेला आवाहन करतो आणि इतर गृहनिर्माण संस्थेमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे खेळीवेळीच्या वातावरणात लोकं अशाच पद्धतीने पार पाडाव्यात अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि ज्यांनी सहकार्य केलेलं आहे सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो सर लोकशाही लोकशाहीमध्ये इतक कमी मतदान होत आहे तर सोसायटी मेंबर याच्यामध्ये जनजागृती करण्यास कमी पडले का ते उत्साह वाटत वा नाही आहे ते तेव्हा निरुत्साही सभासद आहेत किंवा काही गावाला गेलेले असतील किंवा काहींच्या नोंदी ह्या व्यवस्थित झालेल्या नाहीत त्यामुळे मतदानाच्या टक्केवारी नक्कीच हलवलेली आहे विजयी उमेदवार संघांकडून विजय विजयी उमेदवार विमुक्त जाती आणि भटक्या जमाती यामध्ये खांडरे अरविंद शिवाजीराव हे आहेत त्यांना जास्तीत जास्त पंचावन्न हे मतं मिळालेली आहेत त्यामुळे ते विषय सर घोषणा द्या हा घोषणा द्या घोषणा साहेबांचा हो कुलकर्णी साहेब कुलकर्णी साहेब साहेबांचा अं साहेबांचा अशोक नारायणराव शिंदे विश्वभारतीय कम्युनिस्ट सोसायटीचे सदस्य आमच्या सदस्य सोसायटीमधील सदस्यांची आज निवडणूक होती त्याच्यामध्ये तेरा सदस्यांची निवडणूक होती तेरापैकी आठ सदस्य ओपनमध्ये होते त्याच्यामध्ये नऊ उभे राहिले होते एकाने मागे घेतला आणि आठ सदस्य बिनविरोध निवडून आले दोन सदस्य लेडीज म्हणून डिक्लेअर होते दोन सदस्य लेडीजमध्ये निवडून आले तेही बिनविरोध निवडून आले एक ओबीसीमधून एक उमेदवार होता तोही बिन बिनवरून निवडून आला एक सदस्य बी जे एन टीमध्ये एक सदस्य बी जे एन टीमध्ये होता त्याच्या ठिकाणी दोन सदस्य होते त्याच्यामुळे निवडणूक झाली आणि त्याच्यामध्ये एक जण जे खान रे म्हणून सदस्य निवडून आले असे एक एक सदस्य जो एस सी एस टीसाठी होता तो उमेदवार नसल्या कारणाने त्याची निवडणूक झाली नाही आणि टोटल बारा सदस्य हे प्राण्यामधून निवडून आलेले आहेत आणि अशा प्रकारे आ, सर सोसायटीच्या अनेक काही समस्या असतील तर काय काय समस्या आहेत त्याचा महापालिका स्तरावर काय पाठपुरावा करणार सोसायटीमध्ये भूतकाळामध्ये काय काय समस्या होत्या पास्टमध्ये त्या सगळ्या जवळपास माहिती आहेत आणि भूतकाळामध्ये कसं कशा गोष्टी झाल्या काय झाल्या तो विचार करण्यापेक्षा भविष्य काळामध्ये आणि वर्तमानामध्ये चांगलं चांगलं काय काम करून समस्या कमीत कमी करण्यातील त्याचा आम्ही प्रयत्न करतो सर ऑफिस तुम्ही काही डेव्हलप ऑफिसही डेव्हलप होणार आहे ती पण विश्वभारती कॉलेजचं ऑफिस आहे सुरुवातीला आम्ही पर्याय म्हणून इथे ऑफिसही केलेलं आहे परंतु नवीन ऑफिस अवश्य होईल आणि तो लगेच आम्ही या या निमित्ताने सदस्यांना काय आवाहन करणार या निमित्ताने मी एवढं सांगू इच्छित की आपल्या कॉलनीतल्या सोसायटीमध्ये जे एकशे पंच्याऐंशी उमेदवार आहेत त्यांना अशा प्रकारे सुविधा देतात सभासद सबसा, सबसा. आहेत त्या सभासदांना इतर सुविधा देण्याचा प्रयत्न करतो त्यांनी स्वतःहून प्रोत्साहितपणे बाहेर येतील प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहतील किंवा पॉझिटिव्हली विचार करत आम्ही प्रयत्न करू चेअरमन पदाचा कोण दावेदार आहे सर्व सन्मानिय सभासद भारती पालणी यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो त्यांनी मला जास्तीत जास्त माझ्याबरोबर प्रचार फेरी करून मला निवडून आणण्यात मदत केली फ्युचरमध्ये जे जे चांगले काम होतील जे जे काही असतील पॉझिटिव्ह ते आम्ही करण्याच्या आटोकाट प्रयत्न करतो घेतो सर माझी तहसीलदार आणि सोसायटीचा संचालक माझी वरती करून हा जो प्रोग्राम आहे कोणत्या तारखेला झाला हे पण आम्हाला माहीत आहे जो निर्णय अधिकारी आला केव्हा आला काय आला माहीत नाही दोन दिवस माझे शिल्लक म्हणून आम्हाला माहीत झालं पुराविक फॉर्म भरला पण काही सभासदांना पत्रिकाच नाही निमंत्रण पत्रिकाच नाही नाही आम्हाला वीस तारखेला आंदोलन मला एकटा ना बाकीच्या लोकांना काहीच भेटत नाही तीसचा सहाय्य घेणार नाही प्रत्येक सभासदाला निमंत्रण पत्रिका द्यायला पाहिजे त्याचा प्रोग्राम द्यायला पाहिजे तुमचा जो आहे तो गेला नाही आणि अचानक त्यांना आणि एकोणीस लोक तुम्ही फॉर्म भरले एकूण तरी पाच रिजेक्ट केले पण रिजेक्ट केले त्याचा निकाल तर द्यायला पाहिजे ना आम्हाला आमच्यासमोर दोन आहे जरा आणि अखेर तरी चौदा ठरले बरं पत्रांच्या खूप चौदा लोकांमधून बारा लोक आहे मग दोन लोक कोणतेपर्यंत तुम्ही हे अपात्र ठरवेल हे पण मला माहीत नाही मी चिलदार आहे मला मोबाईल नंबर तुमच्याकडे असताना तुम्ही मला बोलावलं नाही मी ही निर्णय निवडून आधी कारण की भयंकर सर्वात चूक असे इलेक्शन कधी मी पाहिले नाही मी फर्स्ट टाइम पाहिला भारतात म्हणजे माझं वयाच्या माझ्या स्वतःचा अठराचा वेळेला तर म्हणून असं म्हणजे याला म्हणलं त्यामुळे आम्ही असं बोलू नका कुठं बातम्या तुम्ही कोणाकडे जात नाही असं आणि तुमचं तुम्ही तुमचं तुमचं जे ऑफिस आहे ते सुद्धा तुम्ही ठेव ठेव बंद करता केव्हा हे सुद्धा टाईम टेबल नाही